हेच ते दारणा घाट प्रवेशद्वार. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आपल्याला निसर्गरम्य वातावरणात जायचंय. तर मित्रांनो, आपण फायनली त्या स्पॉटवर पोहोचलोय. चला तर आपण जाऊ निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायला. या बोर्डावर लिहिलेलं आहे ना, या लोकांनी मोलाचं सहकार्य केलंय, त्यांची नाव आहे ना त्याच्यामध्ये लिहिलंय. मी पण पहिल्यांदाच इथं आलो. इथलं वातावरण बाकी एकच नंबर. हे बघा, हे समोर दिसतं ना हे महादेवाचं मंदिर. मंदिराच्या बाजूला महादेवाची खूप मोठी मूर्ती आहे. भावानो, महादेवाचं दर्शन घेऊन टाका. ओम नमः शिवाय, हर हर भोले. आम्ही पूर्वी जेव्हा पुलावरून जायचो तेव्हा इथं मंदिर वगैरे काही नव्हतं. मला वाटतं आता इथंच बसून राहावा. इथं झाडांची सावलीच इतकी भारी ना, आता थंडगार वाटत. आता मी जर इथं बसून राहिलो तर नाशिकला कोण जाईल? इथल्या नदीला पाणी सुद्धा कमी झालंय. समोर जो पूल दिसतोय ना, तो नवीन पूल आहे. ही बघा मित्रांनो, मंदिरातली महादेवाची पिंड. बाहेरून दरवाजाला कुलूप लावलं होतं म्हणून मला मंदिरात जाता आलं नाही. आता मी आहे ना बरं का भावानो, आजूबाजूच्या परिसराचे मस्तपैकी फुटेज घेऊन टाकली. आता आहे ना बाद झालं, लय टाइमपास झाला. मला नाशिकला जायला उशीर होऊ राहिलाय. हे बा, आपली लुना इकडे लावेले पा. मग काय, आलो आपल्या लुनाकडं, लावली चावी, मारली किक, लागली ना बुंग बुंग करायला. हा बघा, इथला बोर्ड वाचून घ्या. नदी पात्रात तर पाणी खूप कमी झाले, कारण भावांनो पाऊसच नाही पडू राहिला. चला मी जातो, मला टाइम झालाय. आता मी पोहोचलो हनुमान मंदिर, नाशिक रोड, सिन्नर फाट्याजवळ. मला ना उशीर झाल्यामुळे ना मी आपल्या जादूच्या कांडीचा उपयोग केला. जादूची कांडी फिरवली, डायरेक्ट द्वारकावर. पाहत होतो काय तिथं ट्रॅफिक. एवढ्या गर्दीत वाट काढीत या मायलेकी रस्ता क्रॉस करीत होत्या. कसं काय वाटलं मित्रांनो व्हिडिओ, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.